Maharashtra च्या राजकारणात कुठलीही राजकीय घडामोडी झाल्या तर सगळ्यात पहिलं चर्चेत येणारं नाव ते म्हणजे वर्षा बंगला. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की वर्षा बंगला हे मुख्यमंत्र्यांचं, Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे. आणि जो वर्षा बंगला आहे त्याच्या नावामागचं आणि त्याच्या वर्षा बंगला मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बनण्यापर्यंतची जी गोष्ट आहे, त्याच्या मागे असलेलं व्यक्तिमत्व ते म्हणजे Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब. वसंतराव नाईक हे Maharashtra राज्याचे 11 वर्ष आणि सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री. वसंतराव नाईक यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील गहुलीचा आणि पुढं म्हणजे त्यांचा जन्म जो झाला तो यवतमाळमधील गहुलीतल्या एका सधन कुटुंबामध्ये, सधन शेतकरी कुटुंबामध्ये. आणि 1952 मध्ये त्यांनी सगळ्यात पहिली सार्वत्रिक निवडणूक लढली आणि पुसद मतदारसंघातून मध्य प्रांताच्या विधानसभेवर ते निवडून आले आणि विधानसभेवर निवडून आल्यानंतर ते महसूल खात्याचे उपमंत्री झाले. पुढे राज्य पुनर्रचनेच्या 1956 मध्ये विदर्भाचा समावेश मुंबई प्रांतात झाला आणि पहिल्या द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री बनले यशवंतराव चव्हाण साहेब. आणि यशवंतराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात वसंतराव नाईक यांना महत्वाचं पद मिळालं, ते म्हणजे कृषी मंत्रीपद. आणि कृषी मंत्री असताना याआधी मध्य प्रांतात त्यांनी महसूल मंत्री आणि सहकार मंत्री यांसारखी महत्वाची पदं त्यांनी भूषवलेली. आणि यशवंतराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात ज्यावेळेस त्यांना कृषी मंत्री हे पद मिळालं तर त्यांना प्रचंड आनंद झाला, कारण त्यांच्या जिव्हाळ्याचं त्यांना खातं मिळालेलं. जसं मी स्टार्टिंगला सांगितलं की ते एका सधन शेतकरी कुटुंबातून ते येतात आणि त्यामुळे त्यांचा शेतीशी असलेला नाळ, निसर्गाशी असलेली त्यांची नाळ आणि एकंदरीतच पावसाशी असलेला त्यांचा संबंध, ह्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे त्यांना कृषी खातं हे त्यांचं प्रचंड आवडीचं होतं. आणि कृषी मंत्री म्हणून कार्यरत असताना त्यांना डग बिगन नावाचा इंग्रजी आमगणीतला बंगला त्यांना देण्यात आला. वसंतराव नाईक यांना ज्यावेळेस हा डग बिगन नावाचा बंगला मिळाला त्यावेळेस त्यांच्या पत्नींना सहज वाटलं, त्यांच्या पत्नी म्हणजे वत्सलाबाई. वत्सलाबाई त्यांना बोलता बोलता बोलल्या की सगळ्यांनी नाकारलेला बंगला तर आपल्या वाटेला नाही आला ना. तर त्यावेळेस त्याचं उत्तर देताना वसंतराव नाईक म्हणले की छान आहे घर, याला घरंदाजपण आहे. कारणही तसंच होतं, कारण की त्याची जी एकंदरीत रचना होती ती म्हणजे त्याला चौबाजूने असणारे दरवाजे, त्याची बैठी व्यवस्था आणि त्याच्या समोर असलेलं मोकळंपण. जसं घराला एक निवांतपण आणि मोकळापणा असतो तसाच या डग बिगन नावाच्या बंगल्याला होता. पुढे 7 नोव्हेंबर 1956 रोजी ते आपला मुलगा अविनाश याच्या वाढदिवसाच्या दिवशी डग बिगनवर राहायला आले. आणि वसंतराव नाईक यांचा पाऊस हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. कवी पांडुरंग श्रावण गोरे यांचे शेतकऱ्याचे गाणं हे त्यांच्या अतिशय आवडतीचं गाणं आणि त्याच्या मागचं रिझनही तसंच आहे. आणि त्यांचा पावसाची असलेला जिव्हाळा आणि शेतीशी असलेली नाळ ह्या गोष्टीमुळे त्यांनी जो डग बिगन नावाचा बंगला होता त्याचं नाव वर्षा ठेवला. आणि पुढे Maharashtra चे जे मुख्यमंत्री होते दादासाहेब कन्नमवार यांच्या अकस्मात मृत्यूनंतर Maharashtra राज्याच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी ही वसंतराव नाईक यांच्याकडे आली आणि त्यांनी 5 डिसेंबर 1963 रोजी Maharashtra च्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ते ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले, त्यांनी जो त्यांचा डग बिगन, म्हणजे ज्याचं नामांतर त्यांनी वर्षा असं केलं, तो बंगला त्यांनी कंटिन्यू केला. आणि त्या दिवसापासनं म्हणजे 5 डिसेंबर 1963 पासनं आजपर्यंत वर्षा बंगला हे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे. आणि पुढं ज्यावेळेस म्हणजे आपला 11 वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला आणि 20 फेब्रुवारी 1975 रोजी त्यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी राजकारणाला आणि मुख्यमंत्रीपदाला रामराम करत आणि आपली कवच कुंडल खाली ठेवत त्यांनी आपला मुक्काम हलवला, तो म्हणजे गहुलीला. त्यांनी शेतीशी आपलेली असलेली नाळ ही त्यांनी पुढं कंटिन्यू शेतीत काम करत कंटिन्यू करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि ज्यावेळेस ते Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस पुण्याच्या शनिवार वाड्यासमोर सभेत भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की पुढच्या 2 वर्षात Maharashtra अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालं नाही तर मी या शनिवार वाड्यासमोर फाशी घेईल, मला शनिवार वाड्यासमोर फाशी द्या तुम्ही. आणि त्यांचं ते वक्तव्य प्रचंड गाजलेलं. बट पुढं आपल्या राजकीय कार्यकाळात काम करत असताना त्यांनी Maharashtra राज्याला स्वयंपूर्ण, अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण, दुधाच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवण्यासाठी त्यांनी प्रचंड महत्त्वाची कामं आणि योजना आखल्या. त्यांच्याच काळात रोजगार हमी योजना ही मोठ्या प्रमाणावर अवलंबली गेली. कापसाच्या बाबतीत काही योजना असतील त्याही त्या अवलंबल्या गेल्या. आणि त्याच नंतर त्यांना Maharashtra राज्याचे, Maharashtra च्या हरितक्रांतीचे, दुग्धक्रांतीचे आणि Maharashtra ला गतिमानता देणाऱ्या रोजगार हमीसारख्या योजना असो किंवा अनेक महत्त्वाच्या योजना, या सगळ्यांमध्ये महत्त्वाचं जर योगदान कोणाचं राहिलंय तर ते स्वर्गीय कैलासवासी Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांचं.